आदत चॅम्पियन करंजेपुलकरांचं सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त, श्रावणी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं एक भव्य दिव्य मैदान आहे. मैदान श्रावणातच होतं, परंतु पावसाअभावी या ठिकाणी पुढे ढकलण्यात आलं आणि आज या ठिकाणी संपन्न होतोय. असा या भव्य दिव्य अशा मैदानातील 35 सुटला आणि 35 मध्ये लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. एकूण 8 गाड्या, 8 गाड्यांच्यातल्या किती गाड्या बाद झाल्या. पड्याल सुंदर अशी लढत चालू आहे. ब्लॅक ब्लॅकचा साज आहे. आड्याल मधनं लढत येतोय बारकासा लुसलुशीत आता सोन्यावर. पड्याल लांब लचक आणि आड्याल बारकासाच असा सोन्या. लढत झाली 35 मध्ये. गट क्रमांक 35 चा निकाल, निकाल आणि निकाल. 35 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाली गाडी शिवम डेअरीचे मालक सुभाष सेठ पांडुरंग गायले, नवनाथ सेठ वालगुडे यांचा ओव्हरटेकचा बादशाह हरणे आणि सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील सुनील शेवटे या गाडीचा 1 नंबराला विजय गाडी मालकाचा त्या.